मला तिकीट मिळालं आणि मी लढलो काही कारणानं त्यात मला यश आलेलं नाही पण आमचा माझा जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं यावं असं मी गुरुजी म्हणून मी माझा आशीर्वाद देण्यात येत आहे तो पंचायत समिती प्रचार सम सर्व ಇಲ್ಲಿ ಹನುಮಾನ ದೇವರಿಗೆ ಕಾಯಿಯನ್ನು ಹೊಡೆದು ಹನುಮಂತ ದೇವರಿಗೆ ಬಂದಂತ ಶನಿಯನ್ನು ದೂರ ಇಡುವಂತ ಹೇಳಿ ಹನುಮ ತಾಣ ಬಿದ್ದು ಇಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ನಿಂತಿದ್ದೆವು ಈಗ ನರಗ ದೇವರು ಏನೈತಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರ ಚಿಕ್ಕ ತಿಕುಂಡಿ ತರೇವಾಡಿ ಇದು ಚಿಕ್ಕ ತರೇವಾಡಿ ಉಮೇದುವಾರ ಚಿಕ್ಕುಂಡಿಯ ಉಮೇದುವಾರ ಅಮೂಲ್ ಕರಾಡಿ ಇದು ಎಲ್ಲರೂ ಚಿಕ್ಕೊಂಡಿಯವರು ತೊಳ್ಕೋಬೇಕಾಗಿತ್ತು ఉమేద్వారు ఎంత ఎలాగే గుర్తీ పంచాయత్ సమితి ఉమేదవారుంచమేదవారు ఆగి వైద్య నశీబ్ చలో చో ఐతిపా అంత నేను ఆసుపత్రి సదస్యదు నా హాసన జిల్లా పరిషత్ బి మన బు అద ಅಮೂಲ್ಯ ದೇಶ ಸುಲಭ ಆಯ್ತು ಹೆಂಗ್ ಸುಲಭ ಆಯ್ತಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ ನೀವು ದೊಡ್ಡವರು ತುಂಡಿ ಕರೆ ಹೇಳ್ ನಿಮ್ಗೆ ಎರಡು ನೂರ ನನಗೂ ಹೇಳಕ್ ಸೌಕರ್ಯ ಕೂತಿರ್ಲಾತೇ ನನಗೆ ತೊಂಬತ್ತೊಂಬತ್ತಕ್ಕೆ ಹಾಕಿದ ಒಂಬತ್ತಕ್ಕೆ ಯಾಕಂದ್ರ ತರುಣ ತಡಪ ಅಭ್ಯಾಸ ಅಷ್ಟು ಹುಷಾರ ಮಂದಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾನಂತ ಹೇಳ್ತೀನಿ ನಮ್ಗೆ ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸ ಐತ ಅವ್ರ నమ్గేన్ బప్పంద్ర కేసంత ఉమేదవారు ఘటనగా కలసేదవారిమ్ముడి పై ఆర్సి బాగు ఆర్సి బందా భాష జిల్లా పరిషత్ ఈ ఘటన ఆర్సి బంద ఆ ఘటన అలక్షన్ స్వతంత్ర ఘటన కేసా ಬಹಳ ಚಿಕ್ಕಮಂಡಿಗೆ ದರಿಬಡಿಸಿ ಘಟನೆ ಇಲ್ಲ ಮತದಾನ ಯಾವ್ದಾರು ಇಲ್ಲ ಅಂತ ಲಾಕ್ಡೌನ್ ಲಾಕ್ಡೌನ್ ಸಹ ಮತ್ತೆ ಬಾಳಿ ಮತದಾರ ಬೇಡುವ ಸಲುವಾಗಿ ಬಾಳಿ ಏಳು ಐದಾರು ಏಳು ವರ್ಷದ ನಂತರ ಮತದಾರ ಬೇಡುವ ಸಲುವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ದರಿಬಡಿಸಿ ಘಟಕ ಬಂದವರು ನಿರ್ತಾರ್ ಪ ಅದಕ್ಕೆ ದರಿಬಡಿಸಿ ಘಟನೆ ಎಲ್ಲಾ ಮಂದಿಗೊಂದು ವಿನಂತಿ ಆಯ್ತು ಯಾಕೆ ವಿನಂತಿ ಐತೆ ಪಾತ್ರ ಇನ್ನೊಬ್ಬರು ಯಾರೇ ಇದೇ ಘಟನೆ ಒಂದು ಕಾಣುತ್ತಿತ್ತು ಈ ಘಟನೆ ತಿರುಗಾಳ ಮನುಷ್ಯ ಅವ್ರು ತೆಗೆದುಕೊಟ್ಟಾರೆ ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರಿಗೆ ನಮೂಲು ತುಂಗಾರ ಮಾಡಿದ್ರ ಹೆಂಗಪ್ಪ ಪಾತ್ರ ಚಕ್ಕ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಕ್ಯಾರೆಟ್ ಇದ್ದಾಗ ನಮೂಲ ಯಾಕಂದ್ರ ಸುಳ್ಳು ಹೇಳೋದು ಈ ಸದ್ಯಕ್ಕೆ ದಾಟಿಸುವ ಹೇಳ್ತಾರೆ ಈಗ ಆಗೋ ತರಕಾರಿ ತಾರೀಕು ಗುಡಿ ಹನುಮಂತು ಐದು ನಿಮಿಷ ವಿಶ್ವಾಸ ಇಡಬೇಕು ಎತ್ತಿರಬಾರ್ದು ಇದು ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ಗೊತ್ತೈತಿ ಅದಕ್ಕ ಇನ್ನ ಒಂದು ವಾರ ಒಂದು ವಾರ ಕಾಲ ಪ್ರಚಾರ ಚಲ ಸಭಾ ಆಗ್ತಾವ ಅದಕ್ಕೆ ಈಗ ತಾಯಿ ಹೊ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಮುಂದ ಸಮುದ್ರದಲ್ಲಿ ಕಾಯಿಯನ್ನು ಹೊಡೆದು ಮತ್ತು ಈಗ ಪ್ರಚಾರ ಸಮಾರಂಭ ಮಾಡಿದ್ವು ಇನ್ನು ಮುಂದೆ ತಾವೆಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲವೇ ಯಾವ ಇರಲಿ ಪ್ರೋಕ್ತರು ಇರಲಿ ಅರ್ಧರು ಇರಲಿ ವ್ಯಕ್ತಿಗೆ ಮತಭೇದಗಳನ್ನು ಬಾಲ್ಕಿಟ್ಟು ಇನ್ನುತ್ತಿರ್ತಕ್ಕಂಥ ಗುಂಡಿನಾರನ್ನ ಆಸಿ ತರುವ ಸಲುವಾಗಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಸಿನಿಮಾ ಹೇಳಿ ನನ್ನ ಕಳಕ ವಿನಂತಿ नमस्कार मी अमोल तम्मा कराडे दलिकडची जिल्हा परिषद उमेदवार पंचायत समितीचे उमेदवार वैजंता जालेंद्र वनवाने चिन्ह पुतारी दलिगडची पंचायत समिती गनाचे उमेदवार लक्ष्मण तात्या चव्हाण चिन्ह हात मी तिकुंडीचा म्हणून समजतो आणि त्रिकुंडी गावाने माझे एक गावाने पंच्याण्णव टक्के मतदान करून मला विजय करावा जेवढं सांगतो आणि तुमच्या सेवेसाठी चोवीस तास मी उपलब्ध राहील तिकोंडी या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं उभे असणारे अधिकृत उमेदवार अमोल कराडे याचबरोबर पंचायत समितीसाठी या गणातून उभे असणाऱ्या उमेदवार चौ वैजयंती जालिंदर वनमाने आणि अधिकाऱ्या उपस्थित असणारे दहिवशी पंचायत समिती गणाचे उमेदवार तात्या चव्हाण आणि यांच्यासोबत या तीनही उमेदवारांना प्रचंड मताधिकारी निवडून आहे याच्यासाठी झटत असणारी या, या दरीवरची पंचक्रोशीतील सगळीच मान्यवर नेते मंडळी या ठिकाणी पीएम काका आहेत त्याचबरोबर सगळीच मंडळी आपण सगळेजण एका निवडणुकीला सामोरे जात आहोत खर तर प्रचारात मत मागा सांगण्या अगोदर मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तरी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली या संपूर्ण दरिवर्ची वासियांच्या वतीनं दरिवर्ची ग्रेटवासियांच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो आज मला श्री एम काक्रांनी त्यांच्या वाचनातनं बऱ्याच गोष्टी सांगितल्या किंवा या जिल्हा परिषद पंचायत समितीचं बिघून वाजल्यापासून आपण अनेक गोष्टी आणि अनेक चर्चा पाहायला लागलेलो आहे खर तर आमोल कराडे यांनाच काय मतदान करायचं ही प्रश्न जेव्हा आपण स्वतःला विचारू तेव्हा मी तुम्हाला सांगण्याऐवजी त्याचे अनेक उत्तरे आपल्याला मिळतात त्यापैकी सगळ्यात महत्वाचा उत्तर जर काय असेल ते कामाचा माणूस आहे याच्यात शंकाच नाही ते काम करतात नेहमी इथल्या लोकांच्यासाठी जगतात मी बघितलंय इथल्या अनेक लोकांच्यासाठी ज्या योजना आहेत ज्या वसंतराव नाईक महामंडळामधून आहेत आनंदसाहेब पटेल महामंडळातून आहेत बँकेच्या माध्यमातून सोसायटीच्या माध्यमातून या भागातल्या लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे माझ्या या भागातली लोक चांगल्या पद्धतीनं त्यांचं जीवनमान झालं पाहिजे याच्यासाठी कोणतंही पद नसताना इथल्या चोरुणांच्यासाठी लढणारा हा उमेदवार आहे त्यामुळे आपण त्यांना ताकद आहे ठिकाणी उपस्थित दुसरे उमेदवार जे पंचायत समितीचे जालेंडर नामा आहेत या सगळ्यांना माहिती आहे जिथं जिथं कुणाला गरज लागेल तिथं तिथे मदतीला घालून जाणार असं नेतृत्व आहे ही सगळ्या मंडळी तुमच्यासाठी सुखदुःखात चोवीस तास उपलब्ध असणारी मंडळी आहेत आणि मग या उमेदवारांना महाविकास आघाडीकडून अधिकृत उमेदवारी देत असताना आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे नेते आदरणीय ने जयंतरावजी पाटील साहेब साहेबांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून जत तालुक्यामध्ये हा उमदा उमेदवार जयंतरावजी पाटील साहेबांचं लक्ष आहे जे या भागाला सात इंचीचं पाणी आणलं ते पाणी आणत असताना या जतच्या प्रत्येक भागामध्ये सुजनाम सुपलम झाला पाहिजे आहे या हेतूनच काम करणाऱ्या आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या पक्षातून आणि या तालुक्याचे नेते आदरणीय विक्रमदा जे नेहमी इथल्या लोकांच्यासाठी साठी इथल्या तळागाळातल्या लोकांच्यासाठी साठी इथला आपला माणूस हक्काने काम करत असतो मी या निमित्ताने आज सुरुवातीच्याच प्रचार सुरुवातीच्या विक्रम दादांचा आवाज एवढ्यासाठी मानू इच्छित आहे दादानी मोठं मान करून या जिल्हा परिषद गटातली उमेदवारी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिली आणि नुसतंच उमेदवारी दिली नाही तर काँग्रेस पक्षाचे सगळे कार्यकर्ते दोन मन धनानं संपूर्ण ताकद दारिबाची जिल्हा परिषद गटात कामाला लागलेले आहे त्यामुळे काँग्रेसला अगदी मनापासून धन्यवाद मग हा उमेदवार <स्थाथ> <नुँँँँगा। स्थाथ> सगळ्यांच्या मते सगळ्यांच्या घरातला उमेदवार आहे आता विरोधकावर मला जास्त बोलायला बोलायची गरजच नाही कारण विरोधकांना गेल्या पाच सात वर्षापूर्वी जेव्हा आपण निवडून दिलं त्याच्यानंतर ते, ते उमेदवार फक्त कॉम्प्लेट वरती पंधरा दिवसापूर्वी दिसायला लागले आणि त्याच्यानंतर अलीकडच्या काळामध्ये आपल्याकडे येत आहेत गेल्या सात आठ वर्षामध्ये कधीही तिकोंदीतल्या कुठल्या माणसाला काय झाले विचारायला समोरचा का जरा विचार करा करीच्या कार्यकर्त्यांनी तर ठरवलंय आता त्याला पडल्याशिवाय चप्पल लागणार नाही त्यामुळे ह्या कार्यकर्त्यांचे <laughs> मी गावून पांढरे आणि गावचा उल्लेख करतोय या गावातल्या माझ्या धारसी कार्यकर्त्यांनी ही सगळ्या धारसी सहकार्यात यांना कळतोय आमच्या गावचं हित न करत नाही जो आमच्या पंचक्रोशीचा विचार करत नाही त्याला आम्ही ठुरकून देखील देणार नाही ही भावना तिथल्या ज्या कार्यकर्त्यांनी त्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे ही लढाई आता अमोल करण्याची एकतेची लढाई नाही आहे ही लढाई या दुवर्षी जिल्हा परिषद गटातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे अजून बाजूला काही जसं पावसाळामध्ये छत्रे उभवतात आपण म्हणलोय की नाही अशा काही छत्र्या आजूबाजूला बोलतात अजून काही जणांना शिंग फुटलेली नाही येत आणि ते तुटरेवर आणि बाकीच्या भाषा करताना बघत आहेत आपण आपला इलाका कित केवढा मला वाटतं हे भाषण त्यांच्यापर्यंत पोचणार आहे मी खास करून त्यांनाच सांगतोय आपण आपल्या इलाका केवढा तेवढ्या पुरतोच बोलावं मर्यादा सोडून बोलायला जाऊ नये कारण आपण ज्याच्या जोऱ्यावरती बोलत आहात त्याचं काम संपलं की तेही तुम्हाला फेकून देणार आहे लक्षात उमेदवार झाल्या असतील माझ्या तर माफ करा माझ्याकडे बघून नको पण आमदाराकडून बघून मतदान करा अरे बाबा ही आमची लोक फसली ना त्याच्याकडे बघून त्यालाच मतदान केली ते पहिल्यांदा फसले आणि मला सांगा आपण एखादी मुलगी बघायला जातो त्या घरचे मुलगी त्या मुलाकडे बघून देतात का त्या मुलाचं वडील बघून देतात पोरग घर दारूळ असलं देवळ असलं सासरा मस्त गरीब आहे वडील गरीब आहे म्हणून ती पोरगी घेईल का त्या घरात पोरगरी देवराय पोरगच नालाय काय पोराला काही जमत नाही आणि पोरगे उमेदवारी मागायला येते माझा बाप नाही चांगलाय मला उमेदवारी द्या माझ्या माझ्याकडे म्हणून माझ्या बागेला म्हणून जा अरे तुझ्या बागेला तुझा बाबी तुझ्यावरचाच तू मी त्याच्यावर जा कुठल्या भागातली जनता आता नक्कीच ठरवते येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळेजण एकजुटीनं एकमतानं हे उमेदवार तातडीनं निवडून येणार आहोत ही लढाई नाहीये ही लढाई इथं असणाऱ्या आमच्या तात्या चव्हाणांची नाही आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो अतिशय गरीब घरातला सामान्य कुटुंबातला माणूस पंचायत समितीमध्ये पाठवायसाठी चव्हाणांना विक्रमदा उमेदवारी दिली आहे आपली माणसं कोण आहे आपली माणसं विचार करणार करणारा तुमची कामं करणारी तुमच्यासाठी अवरक्त बसणारी ही माणसं आपण त्यांच्या पाठीशी टाकतील बरोबर उद्या तुमचं एखादं काम नाही झालं की आपण त्यांच्या दाव्यावर आणून विचारू शकतो आम्ही तुझ्या पाठीशी उभं राहिलो तो आम्हाला मजा करणार की नाही एवढा हक्क आपण विचारू शकतोय आपण आपलं काम झालं की नाही विचारायला जत जायची वेळ लागणार नाही कारण या भागात निवडून आलेला नाही तर जत म्हणजे कधी आलेला मला माहितच नाही आणि दुसरी परिस्थिती जो माणूस आज माझ्यासाठी मतदाना म्हणून फिरणार आहे त्यांच्यासाठी इथल्या लोकांना उमेदवारी मागायला झेडाला जाऊन लढायला लागलं पाया पडायला लागल्या याच्या उलट आमच्या आमोलला कामाच्या गोरावर स्वाभिमानानं या महाविकास आघाडीने उमेदवारी दिलेली आहे तुम्ही आम्ही सगळेजण अतिशय कष्टनं आणि सगळ्यात महत्वाचं मला श्री अमोलरावान त्यांच्या भाषणातलं सांगितलं की मला तिकोंडी गावातून पंच्याण्णव टक्के लोकांनी मतदान करावं अमोलबाव तुम्ही मला चुकीचं बोलताय आमची अपेक्षा तिकोंडीवाल्यांकडनं पंच्याण्णव टक्केची नाही तर शंभर टक्के मताची अपेक्षा आहे कारण या तिकोंडी गावाला उमेदवारी ती तिकडे हा तिकोंडीतला एक भाग आहे त्यामुळे ही उमेदवारी तुम्हाला सगळ्या तिकोंदी वासियांची आहे त्याच्यामुळे या गावामध्ये दुसऱ्या कुणाचं भूतच लागलं नाही पाहिजे याची यंत्रणा आपण सगळ्यांना म्हणून करूयात आणि जोरदार नावानं येणाऱ्या सहा फेब्रुवारीला सॉरी सात फेब्रुवारीला मतदान करूया आणि नऊ फेब्रुवारीला ही सगळी तिकोंडी मध्ये राहण्यासाठी सज्ज व्हाव्या तेवढ्याच या ठिकाणी या निमित्तानं सांगतो आणि एक घोषणा आपण देऊयात इथून पुढे निवडणूक संपेपर्यंत या गरिबांची दरिबांची आणि पार्सल पार्सल या महावी त्यामुळे प्रत्येकाने तुटारीच्या चिन्हा समोरचं या घरामध्ये देवी बत्न योगाने आपल्या क्रमांक ठरवलं आहे